N G T V मराठीच्या वृत्तविशेषामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज एक धाडशी आणि फिल्मी स्टाईलच्या कारवाईची बातमी घेऊन आलो आहोत, जी सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. Jalgaon जिल्ह्यातील धरणगावचे तहसीलदार सूर्यवंशी यांनी वाळू माफियांना धडा शिकवण्यासाठी काय केलं? नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर N G T V Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धरणगावचे तहसीलदार महेंद्र सूर्यवंशी यांनी वाळू माफियांना धडा शिकवण्यासाठी थेट गिरणा नदीत उडी मारली आणि त्यांचा पाठलाग केला. या धाडसी कारवाईमुळे त्यांच्या सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होत आहे. चला जाणून घेऊया. धरणगावच्या नदीपात्रातून अवैधरित्या वाळू उपसा होत असल्याची माहिती मिळताच तहसीलदार सूर्यवंशी यांनी तात्काळ पथक घेऊन घटनास्थळी धाव घेतली. तस्करांनी पळ काढण्याचा प्रयत्न केला तेव्हा सूर्यवंशी यांनी चक्क गिरणा नदीत उडी मारली आणि तस्करांचा पाठलाग सुरू केला. या धाडसी कारवाईचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. तहसीलदार सूर्यवंशी यांनी जीव धोक्यात घालून वाळू माफियांना पळवून लावलं, पण यामुळे त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. स्थानिक नागरिकांनी देखील त्यांच्या धैर्याचं कौतुक केलं. आमच्या तहसीलदारांनी खरंच खूप धाडस दाखवलं. वाळू माफियांमुळे आमच्या नदीचं आणि पर्यावरणाचं खूप मोठं नुकसान होत होतं. त्यांनी थेट नदीत उडी मारून तस्करांना धडा शिकवला. आम्हाला त्यांचा सार्थ अभिमान आहे. तहसीलदारांच्या या धडक कारवाईमुळे वाळू तस्करांचे धाबे दणाणले. प्रशासनाने देखील सूर्यवंशी यांच्या कामगिरीचं कौतुक केलं आहे, पण यासोबत वाळू तस्करी रोखण्यासाठी अधिक कठोर उपाययोजनांची गरज असल्याचं समोर येत आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तहसीलदार सूर्यवंशी यांची ही केलेली कारवाई तुम्हाला कशी वाटते याबद्दल तुम्ही कमेंटद्वारे आम्हाला कळवा. तसेच अशाच नवनवीन बातम्यांसाठी N G T V Marathi news चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.